Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नवे. वर्धाच्या देवळी नगर परिषदेत भाजपला काँग्रेसचे आव्हान. अध्यक्ष पदासाठी 8 तर सदस्यांसाठी 78 अर्ज. देवळी नगर परिषद अध्यक्ष पदासाठी 8 तर सदस्यांसाठी 78 अर्ज दाखल झाले. येथे माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नी शोभा तडस या अध्यक्ष पदासाठी निवडणूक रिंगणात आहे. तर काँग्रेसकडून माजी नगराध्यक्ष राहिलेले सुरेश वैद्य आणि अपक्ष उमेदवार म्हणून किरण ठाकरे यांनी अर्ज दाखल केला आहे. मताचे विभाजन होणार असल्याने येथे भाजपच्या गटात चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. भाजप आमदार राजेश बकाणे देखील यावेळी देवळी येथे राहणारे आहे. त्यामुळे काँग्रेसचे माजी आमदार रणजित कांबळे यांनी सुरेश वैद्य हा अनुभवी चेहरा समोर करून निवडणूक रिंगणात डाव मांडला आहे.